नमस्कार सर्वांना. भारताची न्यायव्यवस्था ही जगातील सर्वात जुन्या आणि मोठ्या व्यवस्थांपैकी एक आहे. संविधानाने दिलेल्या मूलभूत अधिकारानुसार प्रत्येक नागरिकाला न्याय मिळवण्याचा हक्क आहे. पण वास्तव काय? 2023च्या आकडेवारीनुसार भारतात 5 कोटीहून अधिक प्रलंबित खटले आहेत. हायकोर्टात 60 लाख, जिल्हा कोर्टात 4 कोटी आणि सुप्रीम कोर्टात 80,000हून अधिक. हे आकडे ऐकून तुम्ही थक्क व्हाल, पण हे खरं आहे. का होतं असं? पहिली समस्या, न्यायाधीशांची कमतरता. भारतात प्रति 10 लाख लोकसंख्येवर फक्त 21 न्यायाधीश आहेत. जागतिक सरासरी 50 आहे. अमेरिकेत तर 100हून अधिक. म्हणजे एक न्यायाधीश दररोज 50 ते 100 खटल्यांचा भार उचलतो. ते कसं शक्य होईल? ते माणूस आहेत, रोबोट नाहीत. त्यामुळे प्रत्येक सुनावणी पुढे ढकलली जाते, तारीख वर तारीख. दुसरी समस्या, प्रक्रियेची जटिलता. भारतीय दंडसंहिता, CrPC आणि इतर कायदे इतके गुंतागुंतीचे आहेत की एक साधा खटला वर्षानुवर्ष चालतो. वकील मंडळी अपील करतात, साक्षीदार बदलतात, पुरावे हरवतात. आणि सरकार? ते तर कायदे बदलण्यात व्यस्त. 2023मध्ये नवीन दंडसंहिता आली, पण त्यातही प्रक्रिया वेगवान करण्यासाठी काय आहे? फारसे बदल नाहीत. तिसरी मोठी समस्या, भ्रष्टाचार आणि राजकीय हस्तक्षेप. मी इथे स्पष्ट बोलते, काही न्यायाधीश, वकील आणि पोलीस यंत्रणा पैशाच्या आणि दबावाच्या आहारी जातात. एखादा श्रीमंत आरोपी बेल घेतो आणि गरीब पीडित कोर्टाच्या फेऱ्या मारतो. उदाहरण घ्या, निर्भया प्रकरण 2012मध्ये घडलं, 2020मध्ये फाशी झाली, तब्बल 8 वर्ष, आणि तेही फास्ट ट्रॅक कोर्ट असताना. उदाहरण बघा, निर्भया प्रकरण 2012मध्ये घडलं, 2020मध्ये फाशी झाली, तब्बल 8 वर्ष आणि तेही फास्ट ट्रॅक कोर्ट असताना. सामान्य खटल्यांना तर 20 ते 30 वर्ष सहज लागतात. त्यानंतर चौथी समस्या, तंत्रज्ञानाची कमतरता. डिजिटल इंडिया म्हणतात, पण कोर्टात अजूनही कागदपत्रे ढकलली जातात. ई कोर्ट प्रोजेक्ट सुरू आहे, पण पूर्ण लागू नाही. करोना काळात व्हिडिओ कॉन्फरन्सिंग आलं, पण तेही अपवाद. परिणामी साक्षीदार दूर असतील तर सुनावणी पुढे ढकलली जाते. मित्रांनो, या समस्या एका रात्रीत निर्माण झाल्या नाहीत. ब्रिटिश काळापासून चालत आलेली ही व्यवस्था आहे. स्वातंत्र्यानंतरही फारसे बदल नाहीत. सरकार बजेट देत नाही, न्यायाधीश नेमत नाही. परिणाम, न्याय मिळवण्यासाठी माणूस म्हातारा होतो किंवा मरतोच. आता बोलूया अपयशाच्या कथांबद्दल. ही सगळ्यात मोठी अपयश कथा आहे, कारण न्यायव्यवस्था ही लोकशाहीचा आधारस्तंभ आहे, पण हा स्तंभ कमकुवत झालाय. पहिली कथा बघा, 1984च्या शीख दंगली. हजारो लोक मारले गेले, पण न्याय? 40 वर्षानंतरही अनेक खटले प्रलंबित आहेत. जगजीत सिंग अरोरा सारख्या पीडितांना, कुटुंबियांना अजून न्याय नाही. राजकीय नेते वाचले, सामान्य माणूस तडपला. त्यानंतर दुसरी कथा बघा, भोपाळ गॅस दुर्घटना 1984मध्ये झाली. 5 लाख लोक प्रभावित झाले, 15,000 मृत्यू.
युनियन कार्बाईडचे CEO Warren Anderson पळून गेले आणि न्याय? 2010मध्ये 7 वर्षाची सजा, पण प्रत्यक्षात कुणीही शिक्षा भोगलेली नाही. 40 वर्ष चाललेला खटला आणि पीडित अजूनही भरपाईसाठी भटकतात. त्यानंतर तिसरी कथा, जेसिका लाल हत्या प्रकरण 1999मध्ये घडलं. 2010मध्ये आरोपी मनु शर्मा दोषी ठरला, 11 वर्ष, आणि तेही मीडिया आणि जन आंदोलनामुळे, अन्यथा श्रीमंत आरोपी वाचलाच असता. आता चौथी कथा, सामान्य माणसाचं उदाहरण बघा. मुंबईतल्या एका मजुराची 2010मध्ये अपघात झाला. कंपनीविरुद्ध केस केली, 2026 पर्यंत चालली, 16 वर्ष झाले. मजूर म्हातारा झाला, कुटुंब उपाशी, कुटुंब देखील उपाशी आहे. मित्रांनो, या कथा फक्त उदाहरणे आहेत. गुजरात दंगे, बाबरी मस्जिद प्रकरण, काश्मीरातील अत्याचार, सगळीकडे न्याय उशिरा मिळतो आणि उशिरा न्याय म्हणजे न्याय नाकारलाच. लॉर्ड हेग म्हणतात, "Justice delay is justice deny." पण भारतात हे रोजचंच आहे. अजून एक अपयश बघा, महिलांच्या खटल्यात. बलात्कार प्रकरणात 70% आरोपी निर्दोष सुटतात, कारण पुरावे हरवतात, साक्षीदार फिरतात. निर्भयानंतर फास्ट ट्रॅक कोर्ट आले, पण तरीही 20 ते 30 वर्ष लागतात. पॉस्को कायद्याखालील बाल लैंगिक अत्याचार 50% खटले प्रलंबित. आणि आर्थिक अपयश, न्याय मिळवण्यासाठी लाखो रुपये खर्च, वकील फी, कोर्ट फी, प्रवास. सामान्य माणूस कुठून आणणार? म्हणून 80% लोक न्याय मागतच नाहीत. आता मुख्य मुद्दा बघा, या व्यवस्थेत सामान्य माणूस कसा मोडतो? मी ते सविस्तर सांगते. कारण पहिलं, मानसिक त्रास. तारीखवर तारीख, प्रत्येक सुनावणीसाठी कोर्टात जाणं, वाट पाहणं, निराश होणं. एखादा पीडित बलात्कार पीडिता असली तर प्रत्येक वेळी घटना आठवणं, साक्ष देणं, ट्रॉमा वाढतो. अनेक जण डिप्रेशनमध्ये जातात, आत्महत्या करतात. आकडेवारी बघा, भारतात दरवर्षी 1000हून अधिक लोक न्यायव्यवस्थेतील त्रासामुळे आत्महत्या करतात. त्यानंतर दुसरं, आर्थिक नुकसान. वकील फी 5,000 ते लाखो रुपये असते. प्रवास, हरवलेले दिवस, मजुरासाठी हे मरणासमान आहे. एखादा शेतकरी जमीन विवादात अडकला तर शेती सोडून कोर्टात फेऱ्या मारतो. कर्ज वाढतं, कुटुंब उपाशी राहतं. अनेक कुटुंबे दिवाळखोरीत जातात. तिसरं, सामाजिक विनाश. तिसरं, सामाजिक विनाश. आरोपी मोकाट फिरतो, पीडितेला समाज टोमणे मारतो, का केस केलीस, उगाच त्रास. कुटुंबात कलह होतो, नातेसंबंध तुटतात, मुले प्रभावित होतात, शिक्षण सोडतात, चुकीच्या मार्गावर जातात. चौथं, विश्वासाचा ऱ्हास. सामान्य माणूस विचार करतो, न्यायव्यवस्था अमिरांसाठी आहे, म्हणून गुन्हे वाढतात. लोक स्वतः न्याय करतात, मॉब लिंचिंग होतात, लोकशाही कमकुवत होते. उदाहरण बघा, मुंबईतल्या एका महिलेची कथा आहे. 2005मध्ये नवऱ्याने दहेजसाठी मारहाण केली, केस केली, 2026 पर्यंत चालली, 21 वर्ष.
ती आता 50 वर्षाची झाली, मुले मोठी झाली, पण न्याय नाही. ती मोडली, नोकरी सुटली, एकटी राहते. मित्रांनो, हे मोडणं फक्त शारीरिक नाही, आत्म्याचं आहे. सामान्य माणूस हार मानतो, न्याय सोडतो आणि न्यायव्यवस्थेविरुद्ध राग धरतो. आता उपाय काय यावर? सामान्य माणूस हार मानतो, न्याय सोडतो आणि व्यवस्थेविरुद्ध राग धरतो. आता यावर उपाय काय? पहिला, न्यायाधीश वाढवा. सरकारने 50,000 नवीन न्यायाधीश नेमले पाहिजेत. बजेट वाढवा, GDPच्या 1% तरी न्यायव्यवस्थेसाठी द्या. दुसरा, प्रक्रिया सुलभ करा. टाइम बाउंड खटले, एक वर्षात सिव्हिल, 2 वर्षात क्रिमिनल, अपील मर्यादित करा. तिसरा म्हणजे तंत्रज्ञान वापरा. पूर्ण ई कोर्ट, AIने पुरावे तपासावे, व्हिडिओ सुनावणी करावी. नंतर चौथा आणि महत्त्वाचा म्हणजे भ्रष्टाचार थांबवा. न्यायाधीशांच्या नियुक्ती पारदर्शक करा, लोकपाल मजबूत करा. पाचवा, जनजागृती, NGO, मीडियाने भूमिका घ्या. लोक न्याय मागा, लोक न्याय मागा, आंदोलने करा, बदल तुमच्यातून सुरू होईल. हे शेअर करा, व्हायरल करा, सरकारला प्रश्न विचारा, न्याय मिळवण्यासाठी लढा. धन्यवाद.